नमस्कार, NEWS TWENTY ONE लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पंचायत समिती सभापतीच्या पतीकडून कर्तव्यावर हजर महिला पोलीस कर्मचाऱ्याला अश्लील शिवीगाळ. चक्क पोलीस स्टेशनमध्ये घडली घटना, पोलिसांत गुन्हा दाखल. पोलीस स्टेशनमध्ये आपले कर्तव्य बजावत असलेल्या कर्तव्यावर हजर एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला दारूच्या नशेत अश्लील शिवीगाळ करीत धक्काबुक्की केल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक अकरा जानेवारी रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास चक्क दिघोरी मोठी पोलीस स्टेशनमध्ये घडली. या प्रकरणी फिर्यादी महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या तक्रारीवरून दिघोरी मोठी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय यशवंत वरकडे, वय छेचाळीस वर्षे, राहणार दिघोरी मोठी, तालुका लाखांदूर असे घटनेतील आरोपीचे नाव असून संजय वरखडे हे लाखांदूर पंचायत समिती सभापती संजना वरखडे यांचे पती होत. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास घटनेतील फिर्यादी महिला पोलीस कर्मचारी स्थानिक दिघोरी मोठी पोलीस स्टेशनमध्ये डायरी अंमलदार म्हणून आपले शासकीय कर्तव्य बजावित होते. दरम्यान रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास घटनेतील आरोपी संजय वरकडे हे दारू पिऊन पोलीस स्टेशनमध्ये आले आणि मी पालंदूरवरून येत असताना पोलिसांनी माझा फोटो का काढला अशी विचारणा करीत माझी बायको सभापती आहे, माझा रिपोर्ट घे असे बोलत कर्तव्यावरील महिला पोलीस कर्मचाऱ्याला अश्लील शिवीगाळ केली. त्यावरून सदर महिला पोलीस कर्मचाऱ्याने आरोपीस शिव्या देऊ नका, आरामात बोला असे म्हटले असता आरोपीने शासकीय काम करत असलेल्या फिर्यादी महिलेचा शोल्डर पकडून ढकलून देऊन शासकीय कामात अडथळा निर्माण केला व माझी बायको सभापती आहे, तुझी नोकरी घालवतो अशी धमकी दिली. त्यावरून फिर्यादी महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या लेखी रिपोर्टवरून व आरोपीची वैद्यकीय तपासणी करून आरोपी विरोधात कलम तीनशे त्रेपन्न, दोनशे चौऱ्याण्णव, पाचशे सहा भादवी सह कलम पंच्याऐंशी एक दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास दिघोरी मोठीचे ठाणेदार हेमंत पवार यांच्या मार्गदर्शनात पी एस I Nandeshwar करीत आहे.